नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार तुमचं स्वागत करतो. तर जिल्हा परिषद अंतर्गत समाज कल्याणचा जो विभाग आहे तर यांच्या अंतर्गत पंचायत समिती असेल तर या अंतर्गत सेस डिपार्टमेंटमार्फत विविध योजना राबवल्या जातात. तर सातारा जिल्हा अंतर्गत विविध योजना सुरू झाल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या संदर्भात संपूर्ण माहिती पाहूया. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये पहिली योजना आहे 2 HP विद्युत चलित कडबाकुट्टी यंत्र विद्युत मोटारीसह मिळणार आहे आणि त्यानंतर दुसरी योजना आहे कॅनव्हास HDPE ताडपत्री, यामध्ये 30 स्क्वेअर फूट मीटर आकारमान. तर अशा प्रकारे ह्या दोन योजना आहेत. तर यामध्ये जे अनुदान मिळणार आहे तर यामध्ये पाहू शकता की किमतीच्या 50% किंवा 13,000 रुपये यापैकी तुम्हाला जे कमी अनुदान असेल ते मिळणार आहे. हे अनुदान आहे कडबाकुट्टी यंत्र मोटारीसह आणि त्याचबरोबर कॅनव्हास ताडपत्री जे आहे यामध्ये किमतीच्या 50% किंवा कॅनव्हास ताडपत्रीच्या 2500 रुपये, HDP ताडपत्रीसाठी 2000 रुपये यापैकी कमी जे असेल इतके अनुदान मिळणार आहे. तर कडबाकुट्टीसाठी शेतीचा 8 अ उतारा लागेल, पशुवैद्यकीय अधिकारी यांचा पशुपालन उपलब्धतेचे प्रमाणपत्र लागेल, आधार कार्ड, बँक पासबुक, छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र आणि रेशन कार्ड लागणार आहे. त्याचबरोबर कॅनव्हास HDP ताडपत्रीसाठी शेतीचा 8 अ उतारा लागेल, आधार कार्ड, बँक पासबुक, छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, रेशन कार्ड लागणार आहे. तर अशा प्रकारे हा PDF form देण्यात आला आहे. हा फॉर्म प्रिंट काढायचा आहे आणि येथे पाहू शकता की गट विकास अधिकारी पंचायत समिती, तुमच्या सातारा जिल्हा अंतर्गत जी पंचायत समिती येते त्याचं नाव लिहायचं आहे, दिनांक लिहायचा आहे, अर्जाचे संपूर्ण नाव, त्यानंतर संपूर्ण पत्ता. तर यामध्ये अर्जाचा सामाजिक प्रवर्ग जो आहे तो यामध्ये लिहायचा आहे, त्यानंतर आधार कार्ड क्रमांक, त्यानंतर अर्जाचे धारण क्षेत्र हेक्टर किती मध्ये आहे ते लिहायचं आहे, त्यानंतर जेंडर म्हणजेच लिंग आहे महिला पुरुष यापैकी लिहायचं आहे, त्यानंतर कोणत्या बाबीसाठी मागणी केली आहे या योजनांपैकी एका योजनेचं नाव टाकायचं आहे, बँकेचा तपशील, बँकेचं नाव, शाखेचं नाव, IFSC code आणि खाते क्रमांक आणि येथे तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे, त्यानंतर राहणार आणि तालुका अशी संपूर्ण माहिती लिहून तुम्हाला अर्जाचा सही आणि अंगठा येथे करायचा आहे. अर्जासोबत महत्त्वाची कागदपत्रे आहेत, यामध्ये जमिनीचा 8 उतारा, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुकचे पहिले पान, शेती पंपाचे विद्युत बिल, सिंचन स्रोत पुरावा जर असेल तर जोडायचा आहे, छोटे कुटुंब स्वयंघोषणापत्र, ट्रॅक्टर योजना असेल तर त्यासाठी RCTC पुस्तक लागेल. तर ही जी आवश्यक कागदपत्र आहेत त्यामध्ये लागू आहे असं यामध्ये लिहायचं आहे आणि अर्जासोबत जोडलेलं आहे या ठिकाणी लिहायचं आहे. तर विविध योजना आहेत, या दोन योजनांसाठी जी पात्रता आहे त्यानुसार येथे आहे किंवा नाही ही माहिती लिहायची आहे. तर अशा प्रकारे येथे स्वयंघोषणापत्र देखील देण्यात आलं आहे. संपूर्ण माहिती भरून तुम्हाला येथे सही करायची आहे, ठिकाण आणि दिनांक लिहून तुमच्या जवळच्या पंचायत समितीमध्ये हा अर्ज करायचा आहे. तर इतर योजना देखील आहेत, यांच्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर ही महत्त्वाची योजना इतरांपर्यंत नक्की शेअर करा.